महामार्ग पोलिसांचा व्हॅनला अपघात, एक पोलीस कर्मचारी जागीच ठार, दोन जखमी. शिरपूर तालुक्यातील दहिवद शिवारात राष्ट्रीय महामार्ग पोलिसांचा व्हॅनला अपघात होऊन पोलीस कर्मचारी जागीच ठार झाल्याची घटना दुपारी एक वाजताच्या सुमारास घडली आहे. या अपघातात अन्य दोघं कर्मचारी जखमी झालेत. त्यांना शिरपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार महामार्ग पोलिसांची व्हॅन एम एच अठरा बी एक्स शून्य दोनशे बत्तीस दुपारी एक वाजताच्या सुमारास दहिवद शिवारातून जात असताना कारखान्याजवळ भारत पेट्रोल पंपासमोर अचानक व्हॅनचा टायर फुटला. त्यामुळे व्हॅनवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं व्हॅन दोन ते तीन ठिकाणी पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात पोलीस कर्मचारी नवलसिंग वसावे वय एकोणतीस, राहणार पिंपरा पाणी, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार जागीच ठार झाले. तर त्यांच्यासोबत असलेले कर्मचारी प्रकाश जाधव व अनिल पारदी गंभीर जखमी आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. तिघा अपघातग्रस्तांना तातडीने शिरपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जखमी असलेले प्रकाश जाधव व अनिल पारदी यांना आयसीयू मध्ये दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती धोक्याच्या बाहेर असल्याचं समजतंय. सदर वाहने मयत पोलीस कर्मचारी नवलसिंग वसावे चालवत होते. अपघातात कर्तव्यावर असलेले पोलीस कर्मचारी नवलसिंग वसावे यांचे मृत्यू झाल्यानं हळहळ व्यक्त होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी अजय भरसट, शिरपूर.